आज आपण इथं शेतकऱ्यांच्या जनआक्रोश आंदोलनाला भेटलेलो आहोत. इथं जनस फार मोठ्या प्रमाणात लोक जमलेले आहेत. फार शेतकरी सगळं वर्ग आहे सगळा आणि इथं ट्रॅक्टर्स पण सगळे खूप जमलेले आहे, आणलेले आहेत. त्याचबरोबर गाई, म्हशी, बकऱ्या, कोंबडे हे पण सगळे जनावर त्यांनी आणलेले आहेत. हे शेतकऱ्यांना रस्त्यावरती यायला लागतं, ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे. सरकार सा- शेतकऱ्यांना साधा कांद्याला, उसाला, का- कापसाला आणि क- बाकी पण सगळ्या पिकांना हमीचा भाव दे- देत नाहीये आणि शेतकरी जेव्हा अ, नुकसानीत जातो तेव्हा त्याच्याकडे बघायला कोणीच नसतं. प्रत्येक पावलाला शेतकऱ्यांना अतिशय त्रास होतो आणि ह्या त्रासातून जाण्यासाठी पुष्कळसे शेतकरी अ, अपयशी ठरतात आणि मग आत्महत्याचं प्रमाण पण खूप वा- वाढत आहे. सरकारला इतक्या वेळेस विनंती करून पण सरकार काही पाऊल उचलत नाही. हे सरकार सरकारी अ, शेतकऱ्यांचं विरोधी सरकार आहे. त्यांनी ह्या सगळे आहे कर्ज म- पूर्णपणे माफ करायला पाहिजे आणि कांद्याला, दुधाला, उसाला, कापसाला सगळ्यांना हमीचा भाव द्यायला पाहिजे आणि शेतकऱ्यांना कर्जमुक्त, पूर्ण कर्जमुक्त करून त्यांनी या अ, संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढायला पाहिजे.